जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा विषय आहे स्वीटीच्या पर्समधील पैसे. बॉयफ्रेंड स्वीटीला बोलतो, स्वीटी, पूर्वीसारखं तू माझ्या खांद्यावर डोकं ठेवून डोळं का मिटून घेत नाहीस? तर स्वीटी बोलते, कारण आता तसे मी करणार नाही, कारण दोन वेळा तसे केले होते तेव्हा माझ्या पर्समधून हजार हजार रुपये चोरीला गेले होते. आता मला हे समजत नाही, स्वीटीच्या पर्समधील पैसे कोणी चोरले असतील? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा पैसे कोणी चोरले असतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय.